Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की ऐश्वर्या तिच्या वकिलांना सांगते की फक्त मला ती जानकीच अटकलेली चालणार नाही, मला पूर्ण रणदिवे कुटुंब या दलदलीमध्ये अटकलं पाहिजे. तर तेव्हा मात्र आता ती सगळा तिचा प्लॅन सांगते. तर वकील म्हणतात तुम्ही काळजीच करू नका, यावरनं तर बरोबर सगळे रणदिवे अडकतील. तर दुसरीकडे ऐश्वर्या म्हणते हो मला माहिती आहे आणि त्याचमुळे मी तुम्हाला अपॉइंट केलं आहे. तर तेव्हा आता वकील अजूनच विश्वास देतो की सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. दुसरीकडे सुमित्रा मात्र घरामध्ये वाट बघत असते. तेवढ्यात अचानक तिथे एक व्हॅन येते आणि सुमित्रा मात्र सगळं बघते की त्या व्हॅनमधनं अवंतिकाला काही माणसं जोरातच खाली ढकलून देतात आणि ती व्हॅन तिथून निघून जाते. हे बघून मात्र सुमित्रा धावत पळत येते आणि घरातील सगळ्यांना आवाज देते. तेवढ्यात आता ती अवंतिकाला तिथून उठवते आणि विचारते की कोण होते ते माणसं आणि अनेक प्रश्न ती विचारते, परंतु अवंतिका रडत असते. तेवढ्यात तिथं नाना पण पोहोचतात आणि नाना पण तिची अवस्था बघतात आणि सौमित्राला जोरजोरात आवाज देऊ लागतात. सौमित्र ही धावत पळत येतो. त्यानंतर मात्र तो अवंतिकाला जवळ घेतो आणि आता सौमित्राने कोर्टामध्ये पुरावे न दिल्यामुळे इकडे मात्र अवंतिकाची सुटका झालेली असते. तर दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या आणि वकिलांचा पुढचा प्लॅन तयार असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र घरामध्ये कुठलेच प्रॉपर्टी पेपर वगैरे काही सापडत नाही असं ऋषिकेश म्हणत असतो. तेव्हा लगेचच अवंतिका म्हणते अरे पण सौमित्र आपल्याकडे होते ना. तर आता सौमित्र मात्र अवंतिकाचा हात जोरात दाबतो आणि तिला खुणवतो की माझ्या हातामध्ये आता काहीच राहिलं नाही, काही नाही आपल्याकडे. यावरनं मात्र सौमित्रला जे वागणं असतं ते ऋषिकेशला मात्र संशयास्पद वाटतं आणि तो मात्र जानकीला ही गोष्ट बोलून दाखवतो की यावेळी नक्कीच सौमित्र आपल्यापासून काहीतरी लपवतो आहे. आणि आता जानकीला सुद्धा ऋषिकेशच्या म्हणण्यावर विश्वास बसतो आणि ती मात्र या गोष्टीचा आता शोध लावण्याचं ठरवते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.